सर्वप्रथम अनिकेत भैया, तुम्हाला आमच्या सर्व पत्रकार बांधवाच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप आभारी आहे. आजच्या माध्यमातून मी सर्वांचेच खूप आभारी आहेत. सकाळपासून आज माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी सोशल मीडिया असतील, प्रत्यक्षात येऊन फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम सगळ्याच्या माध्यमातून फोन करून सगळ्यांनी जे शुभेच्छा दिल्या, प्रत्येकांना रिप्लाय जितका देता येते तेवढं मी दिलेलं आहे. पण ज्यांना शक्य नाही झाला, ज्यांचा कॉन्टॅक्ट नाही झाला, त्यांच्या सर्वांचं प्रेम माझ्या पाठीशी आहे हे मी जाणतो. आणि गडबडीमुळे यदा कदाचित कोणाचा फोन रिसीव्ह झाला नसेल किंवा मेसेजला रिप्लाय दिला गेला नसेल तर मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि तुमच्या माध्यमातून मी सर्व सांगोला आणि माझ्यावर व्यक्तिशः प्रेम करणाऱ्या सर्वच लोकांचे मी तुमच्या माध्यमातून आभार मानतो. आणि सगळ्यांना देवीचं आगमन झालेलं आहे, आज घटस्थापनेचाही दिवस आहे, असा चांगला दिवस आहे आज, त्याबद्दलही सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मी मनापासून तुमच्या सर्वांचे आभार मानतो.
सर, विधानसभेचं वातावरण तापत आहे. सांगोल्यामध्येही सध्या वातावरण पूर्ण तापलेलं आहे. शेतकरी कामगार पक्षाची काय भूमिका असेल सर या विधानसभेच्या निवडणुकीत?
शेतकरी कामगार पक्ष हा पुरोगामी विचारसरणीचा पक्ष आहे. गेल्या 50-55 वर्षाचे राजकारण सांगोल्याचा विचार करता आबासाहेबांनी ते याचं नेतृत्व करून शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा सातत्याने इथे फडकवायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचं वलय आणि आबांची जी काही कामाची पद्धत आहे ती सांगोल्याला माहिती आहे आणि त्या पद्धतीने सांगोला घडत गेला आणि तो सुसंस्कृत सांगोला आत्तापर्यंत सांगोल्यातल्या सर्वांनी बघितलेला आहे, सांगोल्याच्या जनतेने पाहिलेला आहे. पण अपवाद वगळता 72 आणि 95ची निवडणूक आणि परत ज्यावेळेस माझ्यावर जबाबदारी दिली ती 19ची निवडणूक, 19ची तर आपण देशाचा पराभव झाला, काही चुका आपल्याही होत्या त्या मान्य करून, पण त्यावेळेस मी नौका होतो त्या परिस्थितीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने लढत दिली आणि जी काही समोरची सगळी एकत्र येऊन शेतकरी कामगार पक्षावर जड होण्यासाठी जी कारवाई झाली आणि त्यांनी एक ध्यान घेतला होता, त्याला आपण एकटे होऊन ताकदीनं उतरलं तरी जो निर्णय तो आपण मान्य करून परत कामाला सुरुवात केली आणि शेतकरी कामगार पक्ष येणाऱ्या निवडणुकीमध्येही ताकदीनं काम करेल. आणि उरला प्रश्न विधानसभाच्या उमेदवारीचा, पक्ष निश्चित आमच्यावर ज्या पद्धतीनं मागच्या वेळेस विश्वास दाखवला त्या पद्धतीनं जनतेचा जो आक्रोश होता त्या याच्यावर आबासाहेबांनी मोहर दाखवून ज्या पद्धतीने माझ्यावर जबाबदारी दिली आणि ती मी आजही त्याच्या कसोटीवर प्रयत्न करत काम करतोय. निश्चित पक्ष या सर्व गोष्टींचा विचार करून निश्चित ती जबाबदारी माझ्यावर देईल आणि कोणत्याही प्रकारचा कोणत्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही या पद्धतीची दक्षता पक्ष निश्चित घेईल.
यावेळेस आता कशी तयारी तुम्ही केली आणि काय नियोजन आहे?
तयारीचा विचार करता शेतकरी कामगार पक्षाची मुळं ही एक गाव वाड्या वस्त्यांपर्यंत पोचलेली आहेत. शेतकरी कामगार पक्षाची पुरोगामी युवक आघाडी ही प्रत्येक गावोगाव पोचलेली आहे. आणि हा एक दिवसाचा प्रश्न नाही, या शेतकरी कामगार पक्षाला सांगोल्याचा 50-55 वर्षाचा इतिहास आहे. आबासाहेबांनी याची मुळं रोवलेली आहेत आणि त्याच्यावर त्याचबरोबर दादांनी याच्यावर पुरोगामी युवक संघटनेवर काम केलेलं आहे. बरीच आपली शेतकरी कामगार पक्षाची मान्यवर मंडळी आहेत, त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं ही मुळं वाड्या वस्त्यांना घरोघरी पोचलेली आहे. आणि या पद्धतीनं हे काही 2020ची मॅच नाही आहे की आज इलेक्शन लागली आणि फक्त आजच पळा हा विषय नसतो. आम्ही ज्या पद्धतीने देशमुख घरावर ज्या पद्धतीने प्रेम केले सांगोल्यानं, तर ते आम्ही एक आमचं कर्तव्य आणि जबाबदारी समजून आम्ही रोजच्या त्यांच्या दैनंदिन अडचणींना सामोरे जात असताना आम्ही त्यांच्या मदतीस जात असतो. त्यामुळे एक दिवसाची तयारी नाही, आम्ही रोजच या सगळ्या गोष्टींवर कसोटी मॅचसारखं रोजच काम करत असतो. रोजच आम्ही दैनंदिन जीवनामध्ये असंख्य लोकांना फोन करून त्यांच्या समस्या सोडवत असतो. प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्यांच्या कोणत्याही अडचणींना सामोरं जाऊन आम्ही त्यांचे प्रॉब्लेम सोडवत असतो. त्यामुळं एक दिवसाची जी तयारी चालू आहे की 2020 मॅचसारखं इलेक्शन खेळायचं आहे, ही पद्धत एक तर चुकीची आहे आणि अशा पद्धतीने करणं हे आजच्या मतदाराला नको आहे. आणि जो माणूस कार्यशील आहे, कर्तृत्ववान आहे आणि त्याला एक दिशा आहे, त्याला एक विजन आहे आणि ज्याला फक्त तमाशे करून इलेक्शन पुरतं राजकारण करणं हे असं लोकांना आवडत नाही. तर ह्या पद्धतीचं राजकारण अजिबातच आम्ही नाही करत. पण निश्चित दिवसागणिक आमचं काम चालू असल्यामुळे तीच आमची तयारी.
पक्षातील काय कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे उमेदवारी संदर्भात, तुम्ही काय आवाहन करता आणि तुम्हाला उमेदवारी 100% मिळेल असं वाटते?
नाही, पक्षामध्ये ज्यावेळेस कर्तृत्व लोकांची गर्दी वाढते त्यावेळेस निश्चित अशा पद्धतीचा पेच प्रसंग शेतकरी कामगार पक्षातच नाही तर सगळ्याच पक्षांमध्ये तयार होत असतो. तर त्यावेळेस पक्षाची तारांबळ उठते. पण मला वाटते की प्रत्येक निषकावर पक्ष काम करेल आणि प्रत्येक पक्ष हा जिंकण्यासाठी काय अपेक्षित आहे ह्या याच्यावर निश्चित काम करेल आणि त्याच्याबद्दलच्या चर्चाही चांगल्या पद्धतीने सुरू आहेत आणि ह्या याच्यातून चांगल्या पद्धतीने मार्ग काढून पुन्हा एकदा जबाबदारी माझ्यावर मिळेल ही माझी अपेक्षा आहे. आणि हे मी पक्षही माझ्यावरती चांगल्या पद्धतीने जबाबदारी देईल आणि त्या जबाबदारीवर 100% आम्हीही उतरू आणि येणारी निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा हा सांगोल्यामध्ये फडकल्याशिवाय राहणार नाही.
सर, आता येणारी जे विधानसभेची निवडणूक आहे त्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार म्हणून तुम्ही आणि तुमचे बंधू बाबासाहेब देशमुख दोघांमध्ये आता लोकांचीही चर्चा आहे की दोघांमध्ये चुरस आहे, बाबा कुणाला मिळेल. जर उमेदवारी तुम्हाला मिळाली तर बाबासाहेब तुम्हाला पूर्ण सहकार्य करतील का, किंवा जर बाबासाहेबांना मिळाली तर तुम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहाल का? हा एक प्रश्न जनतेमध्ये आहे, तुम्ही काय सांगाल सर?
ह्या मुळाशी जाताना एकतर 2019ला सर्व घरातल्यांची संमतीनुसारच 2019ला माझ्यावर जबाबदारी आबासाहेबांनी जनतेच्या कौलावरून दिली होती आणि त्याला आमचं सर्व कुटुंब त्या घटनेला आणि त्या गोष्टीला पाठिंबा दर्शवतं.
आणि आमच्या घरामध्ये दुमत असायचं कोणतंही कारण नाही. कार्यकर्त्यामध्ये दुसमूस असणं वेगळी गोष्ट आहे. व्यक्तिशः प्रेम करणारे काही लोक असू शकतात आणि कोणावर प्रेम करावं हा व्यक्तिगत प्रश्न. पण ज्यावेळेस ऑर्गनायझेशन म्हणून काम करत असते, पक्ष म्हणून काम करत असते, निश्चित मागची निवडणूक आपण ताकदीनं लढल्यामुळं ह्यावेळेस पण ती जबाबदारी आपण उचलायला तयार आहे आणि पक्षही निश्चित आपल्याला देईल, याच्यामध्ये दुमत नाही. आणि असं झाल्यानंतर बाबासाहेब आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतील हाही मी तुम्हाला संदेश देतो.